स्वागत आहे विद्यार्थी मित्रांनो तुमचा आपल्या Maths Pandhari या युट्यूब चॅनलमध्ये. तर चला आज आपण ज्या टॉपिकची निवड केली आहे त्या टॉपिकचं नाव आहे भागाकार. अत्यंत सोपा वाटणारा टॉपिक, परंतु वेळेला शंभर टक्के गफलत करतो. बरेचशी मुलं चुकीचं उत्तर काढतात घाई गडबडीमध्ये. तर चला तीच घाई गडबड होऊ नये आणि त्या क्षणी कशा प्रकारे शांत डोकं ठेवून आपण आन्सर काढलं पाहिजे तेच आज आपण आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर त्यासाठी आपण काही क्रिटिकल एक्झाम्पलची या ठिकाणी निवड केलेली आहे. तर पहिलं एक्झाम्पल आहे, एका सहलीसाठी तीस विद्यार्थ्यांचा खर्च साठ साठ रुपये आहे, तर एका मुलाचा खर्च किती? अगदी सहज लक्षात येते, या किमतीला या कि, या संख्येने भाग द्यायचा आहे, बाकी काही नाही. साठ साठला तीसने भाग द्यायचा आहे. आपण लगेच स्पर्धा परीक्षा असल्यामुळे तोंडी उत्तर काढतो, तीस दुने साठ, तीस दुने साठ, बावीस उत्तर आलं. लगेच तोंडी आपला बावीस पर्याय दिसतो, आपण लगेच ऑप्शन बावीस सिलेक्ट करतो. परंतु हा ऑप्शन चुकीचा आहे. कसा चुकीचा आहे पहा. एका मुलाचा खर्च, एका मुलाचा खर्च बरोबर किती? साठ साठ भागिले तीस भागिले तीस. पहा तुम्ही झिरो झिरो कट करू शकता, तीनने पण भाग देऊ शकता किंवा तीसने डायरेक्ट पण भाग देऊ शकता. पहा झिरो गेला झिरो गेला, तीन एके तीन, तीन दुने सहा, हा झिरो आहे तसाच येईल आणि तीन दुने सहा, दोनशे दोन उत्तर येईल. पहा पर्याय क्रमांक तीन. किंवा तुम्ही जर डायरेक्ट तीसने भाग देत असाल तर पहा साठ साठ भागिले तीस, तीस एके तीस, तीस दुने साठ. नंतर आपण सहा घेणार, तीसच्या पाड्यात सहा नाही म्हणून झिरोचा भाग देणार आणि नंतर साठला भाग देणार, तीस दुने साठ. मी तुम्हाला दोन्ही प्रकारे सांगितलं, तीनने भाग देण्याचंही सांगितलं आणि तीसने भाग देण्याचंही सांगितलं. ऑप्शन नंबर थ्री दोनशे दोन आपलं उत्तर येईल. म्हणजे एका मुलाचा खर्च असणार आहे आपला दोनशे दोन रुपये. तर चला याच प्रकारचं पुढचं एक एक्झाम्पल पाहूया. एक डझन टेबलांची किंमत बहात्तर बहात्तर रुपये आहे, तर एका टेबलाची किंमत किती? सेम याप्रमाणे बहात्तर बहात्तरला एक डझन म्हणजे बारा नग असतात. बहात्तर बहात्तरला आपण बाराने भाग देणार. पुन्हा या ठिकाणी मुलं चूक करू शकतात. बारसक बहात्तर बारसक बहात्तर उत्तर आलं सहासष्ट. परंतु भाग देताना पुन्हा याप्रमाणेच काळजी घ्यायची आपल्याला. बारा एके बारा, बारा सक बहात्तर, पुन्हा बाराने सातला भाग द्यायचा आहे, डायरेक्ट बहात्तरला नाही द्यायचा, सात बाराच्या पाड्यात नाही झिरोचा भाग देणार आणि नंतर बहात्तरला भाग द्यायचा आहे, बारसक बहात्तर. म्हणजे एका टेबलाची किंमत असणार आहे सहाशे सहा रुपये. पर्याय क्रमांक एक.
तर ही प्रिकॉशन्स आपल्याला त्यावेळेला घ्यायची असते, शांत डोक्याने एक्झाम्पल सोडवायचे असतात. तर चला एक्झाम्पल नंबर थ्री कडे जाऊया आपण. पंचवीस लोकांचा एकूण प्रवास खर्च आहे पंच्याहत्तर पंच्याहत्तर रुपये, तर दहा व्यक्तींचा प्रवास खर्च किती असेल? पुन्हा या दोन एक्झाम्पल प्रमाणे आपण सुरुवातीला एका व्यक्तीचा प्रवास खर्च काढणार आहोत आणि मग एकावरून आपल्याला दहा व्यक्तींचा प्रवास खर्च मिळू शकतो. तर एका व्यक्तीचा प्रवास खर्च काढण्यासाठी काय करावं लागेल आपल्याला, तर पंच्याहत्तर पंच्याहत्तरला पंचवीसने भाग द्यावा लागेल. तर चला एका व्यक्तीचा खर्च परीक्षेत सोडवताना हे तुम्हाला इन्फॉर्मेशन लिहिण्याची गरज नाही, एका मुलाचा खर्च, एका व्यक्तीचा खर्च वगैरे शॉर्टकटमध्ये फक्त सावकाश आणि शांत डोक्याने आपल्याला काळजी घेऊन त्या ठिकाणी सॉल्व्ह करायचं असतं. मग एका व्यक्तीचा खर्च किती असेल, पंच्याहत्तर पंच्याहत्तर भागिले पंचवीस. पुन्हा याप्रमाणे भाग देताना काळजी घ्या, पंचवीस त्रिक पंच्याहत्तर, सातला भाग जात नाही, झिरोचा भाग आहे, पंचवीस त्रिक पंच्याहत्तर तीनशे तीन. इथे पर्यायामध्ये तीनशे तीन दिसतोय, बरेचसे मुलं लगेच पर्याय लिहून टाकतात तीनशे तीन, परंतु आपल्याला पुढे काम करायचंय. हा खर्च झाला फक्त एका व्यक्तीचा, दहा व्यक्तींचा खर्च काढायचा आहे आणि म्हणून दहा व्यक्तींचा खर्च येईल आपल्याला. पहा या ठिकाणी तीनशे तीन ला दहाने गुणावं लागेल, हा गुणाकार करत बसण्याची गरज नाही, तीनशे तीन वर हा शून्य ठेवून द्या, उत्तर आलं तीस तीस रुपये, म्हणजेच तीन हजार तीस रुपये. आपला पर्याय क्रमांक तीन. तर अशा प्रकारे आपण तीन एक्झाम्पल पाहिले, अजून एक काही एक्झाम्पल आपण पाहणार आहोत. तर चला पुढील एक्झाम्पल. उदाहरण क्रमांक चार, दीड डझन दूरदर्शन संचाची किंमत नव्वद हजार नव्वद रुपये आहे, तर प्रत्येक दूरदर्शन संचाची किंमत किती? चार पर्याय आपल्या समोर आहेत. पुन्हा आपल्याला माहिती आहे दीड डझन दूरदर्शन संच, एक डझन म्हणजे बारा, म्हणजे दीड डझन म्हणजे किती होतील अठरा. अठराने आपल्याला या किमतीला भागायचे, म्हणजेच आपल्याला एका दूरदर्शन संचाची किंमत मिळणार आहे. तर चला आपण भागाकार करूया. नऊशे आणि हे नव्वद भागिले अठरा, काळजीपूर्वक भाग द्यायचा आहे. अठरा पंचे नव्वद, सुरुवातीला पहिल्या नव्वदला भाग द्या, बाकी आली शून्य, हा पुढचा शून्य आहे तसाच आपण मांडणार आहे. पुन्हा त्यानंतर एक एक अंक घ्यायचा आहे. पुन्हा नऊ घेतला, नऊ हा अठराच्या पाड्यात नाही, पुन्हा शून्याचा भाग जाईल आणि नंतरच हा शून्य आपल्याला घ्यावा लागेल. अठरा पंचे नव्वद, बाकी आली शून्य, म्हणजे आपलं उत्तर आले पाच हजार पाच रुपये एका दूरदर्शन संचाची किंमत. पर्याय क्रमांक तीन. बरेचसे मुलं या ठिकाणी भाग देताना चूक करणार आहे. शून्याचा भाग दिला तर दुसरा शून्याचा भाग देणार नाही, दोन्हीपैकी एक तर शून्य ते नक्की गमावणार आहेत, म्हणून काळजीपूर्वक आपण हा भाग दिला पाहिजे. दिसायला सोपं वाटणारं परंतु वेळेला फसवणारं एक्झाम्पल. चला पुढे, साडेसात किलोग्रॅम हळदीचे, साडेसात किलोग्रॅम, एक किलोग्रॅम म्हणजे एक हजार ग्रॅम, एक किलोग्रॅम म्हणजे एक हजार ग्रॅम आणि वरचा अर्धा ग्रॅम म्हणजे सॉरी वरचा अर्धा किलोग्रॅम म्हणजे पाचशे ग्रॅम माहिती आहे आपल्याला. यात पाचशे मिळवा, अर्धा म्हणजे एकूण झाले पहा, एकूण किती झाले सॉरी हा एक किलो म्हणजे एक हजार ग्रॅम, अर्धा म्हणजे पाचशे ग्रॅम. आपल्याकडे आहेत साडेसात किलोग्रॅम, मग आपल्याला सात किलोग्रॅमचा विचार करायचा आहे. सात किलोग्रॅम म्हणजे सात हजार ग्रॅम आणि त्यात हे पाचशे मिळवा म्हणजे एकूण झाले सात हजार पाचशे ग्रॅम. म्हणजे सात हजार पाचशेला आपल्याला भागायचे एकशे पन्नासने, कारण एकशे पन्नास ग्रॅमची एक पिशवी आहे, तर अशा किती पिशव्या तयार होतील, म्हणजे एकशे पन्नासने आपल्याला सात हजार पाचशेला भाग द्यायचा आहे. तर चला आपण या ठिकाणी भाग देऊया, सात हजार पाचशे भागिले एकशे पन्नास, किंवा या ठिकाणी तुम्ही असाही पण उभ्या पद्धतीने भागाकार करू शकता. सात हजार पाचशे भागिले एकशे पन्नास, शून्य शून्य कट झाला, पंधरानी ते भाग द्या, पंधरा एके पंधरा, पंधरा पाचशे पंच्याहत्तर, वरचा शून्य आहे तसाच मांडा, उत्तर येईल पन्नास. एकतर ही पद्धत जमत असेल हिने भाग द्या, किंवा असा भाग दिला तरी पण चालू शकतं. शून्य शून्य कट करून डायरेक्ट पंधराने भाग दिला तरी चालेल, किंवा या पद्धतीने पण तुम्ही भाग देऊ शकता. एकशे पन्नास पाचशे सातशे पन्नास आणि वरचा शून्याचा डायरेक्ट भाग जाईल, उत्तर आलं पन्नास. चला आपण शेवटचं एक्झाम्पल पाहूया. एक्झाम्पल नंबर सहा, पावणे नऊ किलोग्रॅम लोणच्याच्या, पावणे नऊ किलोग्रॅम, एक किलोग्रॅम म्हणजे आपल्याला माहिती आहे एक हजार ग्रॅम आपण आत्ताच पाहिली. मग पावणे नऊ किलोग्रॅम, पावणे नऊ म्हणजे आठ किलो आणि वरचा पाऊन किलोग्रॅम, मग आठ किलोचे ग्रॅम किती झाले, आठ किलोचे ग्रॅम आठ हजार ग्रॅम, बरोबर. आणि वरचा जो पाऊन किलोग्रॅम आहे, पाऊन किलोग्रॅम म्हणजे थ्री बाय फोर किलोग्रॅम, पाऊन किलोग्रॅम हे झाले सातशे पन्नास ग्रॅम, पाऊन किलोग्रॅम. दोघांची बेरीज होईल आठ हजार सातशे पन्नास ग्रॅम, आठ हजार सातशे पन्नास ग्रॅम. या आठ हजार सातशे पन्नास ग्रॅमला अडीचशे ग्रॅमची एक पिशवी आहे, अडीचशे ग्रॅमची एक पिशवी आहे, याप्रमाणे किती पिशव्या तयार होतील असे उदाहरण आहे. म्हणजेच आपल्याला अडीचशे ने दोनशे पन्नास ने या संख्येला भाग द्यायचा आहे. तर चला आठ हजार सातशे पन्नास भागिले दोनशे पन्नास, शून्य शून्य कॅन्सल करा, पंचवीस ने वरती भाग द्या, पंचवीस एके पंचवीस, पंचवीस त्रिक पंच्याहत्तर, बाकी उरली पहा सत्याऐंशी वजा पंच्याहत्तर, बारा बाकी उरली, बारावर हा पाच घ्या, एकशे पंचवीस झाले, पंचवीस पाचशे एकशे पंचवीस, उत्तर आलं आपलं पस्तीस, पर्याय क्रमांक दोन.
तर अशा प्रकारची ही भागाकाराची परंतु लेखी असणारी उदाहरणे दिसायला सोपी परंतु वेळेला फसवणारी एक्झाम्पल. मला पूर्ण खात्री हा व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र आपल्या चॅनलला विसरू नका, जेणेकरून प्रत्येक वेळेला जेव्हा नवीन व्हिडिओज बनवला जाईल त्याचे, अं, प्रत्येक व्हिडिओचे नोटिफिकेशन्स तुम्हाला सर्वात अगोदर मिळतील. तर चला विद्यार्थ्यांनो, भागाकाराची उदाहरणे आपली याच ठिकाणी संपलेली आहेत असे नाही, अजूनही काही एक्झाम्पलचे टाईप्स आपले बाकी आहेत. पुढील, अ, येणाऱ्या काही दिवसामध्ये आपण त्यावर पुन्हा एक व्हिडिओ बनवणार आहोत. या पुढील जो व्हिडिओ आहे तो आपला बॉडमस, अ, रूल किंवा कंचे भागीवेव रूलवर आधारित असणार आहे. तर चला पुन्हा भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.